तर नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला आज माझ्या ह्या चॅनलवर dress cutting दाखवते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची असती. आता हे आहे अस्तर, तर अस्तर आपल्याला चार ते पाच इंच कमीच घ्यावं लागतं. आणि हा आहे ड्रेस मटेरियल, आता तुम्ही बघू शकतात. कारण का होतं, शूट करायला मी एकटीच आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी मला जसं ॲडजस्ट होईल मी तसं तुम्हाला दाखवते. हा आहे कपडा. कस्टमरचं म्हणणं होतं याला अस्तर लावून शिवा, तर काही अडचण नाही. तर मी तुम्हाला अगोदर अस्तरवर कटिंग दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सिंपल पद्धतीने ही dress cutting आहे, कुठंही अवघड काहीच नाही. आणि जसं आपण ब्लाऊजचे मापं घेतो, एकदा दोनदा जरी समजलं तरी ड्रेसची कटिंग ही पूर्ण एकदम परफेक्ट अशी होऊन जाते. तर सगळ्यात अगोदर उंची घ्यायची ड्रेसची. तर उंची आहे कस्टमरची चौतीस इंच, तर आपण याच्यामध्ये उंची फक्त तीस इंचच घेतली. आपण चार इंच वजा केले, कारण एकदम परफेक्ट असं अस्तर नसतंच, अस्तर मेन फॅब्रिकपासून थोडंसं कमीच घ्यावं लागतं. तर आपण चार इंच वजा केले, म्हणजे आपण काय केले, उंची घेतली तीस इंचाची. तर आपण शोल्डर बघूया. सगळ्यात अगोदर आपण शोल्डर आहे कस्टमरचं तेरा इंच, तर तेराचा आपल्याला काय करायचं आहे, अर्ध करायचं आहे. तेरा इंचाचा आपण अर्ध करणार साडेसहा इंच. तर शोल्डरमध्ये काही कमी जास्त करायचं नाही, कारण छोट्या मुलीचा हा ड्रेस आहे. जेवढं अंगावर माप घेतले, जेवढं असन माप त्यानुसारच आपल्याला मापं टाकायचे. तर शोल्डर साडेसहा घेतल्याच्या नंतर आपल्याला मोंड्याला पण साडेसहाच घ्यायचं आहे. आपण मोंढा पण साडेसहाच घेतलाय, जेवढं शोल्डर तेवढा आपण मोंढा घेतलाय. आता आपल्याला उंची घ्यायची, कंबर उंची घ्यायची. जसं आपण छातीच्या खाली जी उंची असते ती आपली कंबर उंची घ्यायची. ती उंची आहे जवळजवळ बारा इंच, बारा साडेबारा इंच धरा. आता ती उंची आपण अशा पद्धतीने इकडं जरी हे केलं तरी पण चालते, साडेबारा इंच. आता त्याच्यानंतर आपल्याला सीट घेर घ्यायचा आहे, जो आपण सीट घेर आहे अठ्ठावीस आहे. आता सगळ्यात अगोदर आपण काय बघणार आहोत, आता ही कंबर उंची झाली तर आपण बघणार आहोत छाती. तर छाती आहे तेहतीस, तेहतीसमध्ये आपण ज्यावेळेस तीन इंच त्याच्यामध्ये ॲड करायचे, तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस, छत्तीस इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. म्हणजे छत्तीस इंचाचा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला, अठरा आणि नऊ, नऊ आपला चौथा भाग येतोय, बरोबर. आता मग छाती आहे तेहतीस, त्याचा चौथा भाग आलाय नऊ.
आता ही झाली आपली छाती, बरोबर. आपल्याला हा चौथा भाग काढलाय. आता कंबर किती आहे, कंबर उंची झाली, कंबर घेर किती आहे ते पाहायचंय. कंबर घेर आहे अठ्ठावीस, म्हणजे छातीच्या खाली जो भाग येतो आपण जसं ब्लाऊजचे हुक लावतो त्याचा आपल्याला माप घ्यायचंय. तर ते बसतंय आपल्या जवळजवळ अठ्ठावीस, तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचंय. त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचंय. अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस अधिक दोन इंच तीस इंच. तर तीसचा आपल्याला कितवा भाग काढायचा आहे, चौथा भाग, तो आला साडेसात इंच. आता हा आला साडेसात इंच. तर आपण ही पण लाईन आखून घेऊया. आता याच्यामध्ये काय करायचंय, सीट घेर. आता सीट घेर कधी घ्यायचा आपल्याला, जिथं आपण कट जोडणार आहोत अशा ठिकाणी आपल्याला सीट घेर घ्यायचा आहे. तर सीट घेर आपण घेऊया एकोणावीस वर. एकोणावीस घ्या किंवा अठरा घ्या, शक्यतो कस्टमरची हाईट कमीच आहे त्याच्यामुळं आपण एकोणावीस वर घेऊया. आता ही अंदाजे पॉईंट दिलाय तर तुम्ही लक्षात घ्या, जशी ही लाईन आली तसं हे पण येऊन जाणार. तर आता याच्यामध्ये सीट घेरामध्ये अठ्ठा अडोतीस आहे, अडोतीसमध्ये फक्त आपण एकच इंच मिक्स करणार आहोत. अडोतीसमध्ये एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसचा पण आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तो आला जवळजवळ पावणे दहा इंच, अशा पद्धतीने. आता हे जेवढं पावणे दहा आलं तेवढंच आपल्याला खालच्या साईडला पण पावणे दहा किंवा दहा इंच जरी घेतलं तरी चालतंय. आता आपल्याला हे सारे पॉईंट जोडून घ्यायचे ते असे, कारण खूप वीक आहे कस्टमर आणि इथं खाली सीटमध्ये जास्त असल्यामुळं थोडासा आपण असा आकार देतोय, म्हणजे अंगावरच माप घेतलंय. आता आपल्याला आली शिलाई मार्जिन. तर शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तुम्ही दोन इंचाचा जरी दिला तरी चालते. आपण इथं वाढवूया दोन इंच. इथं दोन दिल्याच्या नंतर खाली आपण देऊया दीड इंचाची मार्जिन. दीड इंचाची दिली आणि इथं आपण एक इंचाचीच द्यायची, एक इंचाची मार्जिन द्यायची आणि खाली पण आपल्याला एकच इंच. तर अशा पद्धतीने हे ड्रेसची आपली सिंपल पद्धतीने कटिंग झाली. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगते. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगते का ज्या वेळेला आपण छातीचं माप घेतलं त्याच्यामध्ये तीन इंच मिक्स केला, नंतर आपण चौथा भाग काढला आणि हा पॉईंट दिला, बरोबर. त्याच्यानंतर आपण कंबर उंची घेतली इत शोल्डरपासून इथपर्यंत आणि याचा पण चौथा भाग घेतला, त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिक्स केल्याच्या नंतर चौथा भाग घेतला. आणि सीट घेरामध्ये आपण उंची घेतली का आपल्याला कट कुठं लागतात आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये एक इंच मिक्स केले, मग चौथा भाग घेतला आहे. अशा पद्धतीने हा ड्रेस आहे. तर आपण आता गळा बघूयात. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला दोन इंचाचा, दोन इंचाचाच गळा घेऊ आपण, कारण गळा छोटा सांगितला आहे कस्टमरने. गळा आपण आपल्या आवडीनुसार जरी टाकला तरी चालतंय. खाली आपण अडीच इंच घेतले. आपण आता काय करणार आहोत, अर्धा इंच पाठीमागे येणार. जसं ब्लाऊजला, माझ्या ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील, जसं ब्लाऊजला अर्धा इंच पाठीमागं आले तसं आपण पाठीमागं आले. तर दीड इंच मी पुन्हा एकदा आणि एक इंचावर पण मी परत एकदा पॉईंट दिला आणि अशा पद्धतीने हे पॉईंट पूर्ण आखून घ्यायचे. हे बघू शकतात. अशा पद्धतीने आपली ड्रेसची फायनली कटिंग म्हणजे आखून आपलं पूर्ण झाले. आता हा डबलमध्ये होता, मागचा पुढचा भाग आपण दोन्ही कट करणार आहोत, कारण ही खुली बाजू समोरून ठेवली आणि बंद बाजू मी माझ्याकडून ठेवली. आता याच्यामध्ये जर तुम्हाला बदल करायचा असेल, समोरचा गळा वेगळा टाकायचा आहे, पाठीमागचा वेगळा, तर अगोदर ही लाईन एक अगोदर ही लाईन बाजूला करून घ्या, वरचा भाग वेगळा काढा आणि पाठीमागचा वेगळा काढा. तर मी तुम्हाला ते पण दाखवते. तर बघूयात अगोदर आपण कशा पद्धतीचे आपल्याला कटिंग करायचे. तर आता हे जे पॉईंट आहेत आपण इथं टच करणार आहोत, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाते दोन्ही साईडचे. आता आपण गळ्याजवळ पण थोडंसं टच करू. आता हे झाले आपले दोन भाग, हा झाला पाठीचा आणि हा झाला फ्रंट भाग. तर आपण याला पुन्हा एकदा टाकून घेऊ. आता याचा मला सॉरी आता मला याला गळा द्यायचा आहे, पानगळा. तर मी अगोदर मोंडा कट करते.
तर अशा पद्धतीने बघा ड्रेसची जवळजवळ कटिंग पूर्ण झाली. आता तुम्ही बघू शकतात का मी पूर्ण हे जे फॅब्रिक आहे ते मी पूर्ण टाकले आणि मी खाली परत सहा इंच जास्त घेतले. ते कशासाठी का आपण चार इंच तर उंचीमधून वजा केलं तर बरोबर, पण आपल्याला मेन फॅब्रिकमधून पण आपल्याला दोन इंच अजून घ्यायचे, कारण खालची बाजू पण मुडपण्यात जाते आणि शोल्डर पण मुडपण्यात जाते. तर मी हा भाग एकदम बरोबर टाकलाय. तर याच्यामध्ये पण जसं ब्लाऊजसारखं थोडंफार मागं पुढं जरी झालं तर काय अडचण नाही, फक्त ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेस आपल्याला लक्ष द्यायचे, टाचन पिन लावून आपल्याला सगळं व्यवस्थित अगोदर व्यवस्थित जोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला स्टिच करायचं आहे. तर आता हे बघू शकतात तुम्ही, तर मी दोन्ही लेअर एकसोबत कट करते. फक्त मग आपल्याला काय होईल, मागचा पुढचा भाग दोन्ही पण याच्यामध्ये आहे. आता फक्त काय होईल याच्यामध्ये आपल्याला मुंडा कट करायचा राहील समोरच्या भागाचा, तर तो फक्त अर्धा इंचाचा असतोय. अशा पद्धतीने बघा कटिंग झाली. आता मी हे पूर्ण काढून टाकते. आता हे दोन भाग होते, तर याच्यातला एक भाग मी बाजूला करते आणि एक भागामध्ये मी मोंड्याला आकार देऊन घेते. एकदम बरोबर धरायचं आहे, कुठेही कमी जास्त काही होऊ द्यायचं नाही. किंवा मग जो फ्रंट भाग असेल आपला तो जरी ठेवून घेतला तरी पण चालते. अशा पद्धतीने म्हणजे लक्षात येऊन जातं. तर शिवताना जरी कमी जास्त काही वाटलं तर आपण त्याला पण टच करू थोडंसं. तर आता गळा आपण शिवताना याला जोडणार आहोत. तर हा झाला पूर्ण ड्रेसची कटिंग. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.